हो, ऐका ना.
काय?
आज गाडी मी चालवते हं.
काय तरी गाडी कधी आयुष्यात चालवले का? स्वप्नात तरी गाडी बघितले का? गाडवची मला वर.
आणि चालवून दाखवल्यावर?
काय तरी गाडी चालवणं स्त्रियांचं काम नाही. स्त्रियांनी फक्त निवांत बसायचं. गाडी आम्ही चालवतो. कशाला टेन्शन घेता? मी चालवतो ना.
हाच गैरसमज दूर करायचा.
काय?
आम्ही स्त्रिया घरी बसून काही पण करू शकतो.
गाडी चालवणं कोणाचं पण काम नाही हो. गाडी चालवणं एवढं सोपं वाटलं का? हा, त्यासाठी किती मेहनत आहे. क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर असे खूप त्यात अवघड अवघड गोष्टी आहेत. गाडी चालवायचं कुणाचंही काम नाही. गप बस आणि गाडी चालवणं स्त्रियांचं काम आहे.
अहो द्या तरी, द्या तरी चावी.
चालवा येणार नाही.
मी चालवून दाखवली तर काय देणार मला? साडी.
कुठं शिकलं गाडी? कुठं शिकलं?
मला साडी देणार का?
साडी लांबच, गाडी चालवा येऊ शकत नाही. गाडी खूप अवघड गोष्ट आहे.
पण मी शिकले.
मला नाही वाटत गाडी शिकले.
मी घरी बस.
गाड़ी चलाना किसी के भी बस की बात नहीं है, वो तुम कब समझोगे सेनोरिटा? गाडी फक्त मीच चालू शकतो.
बरं ऐका, तुम्हाला मी घरी बसून असते ना, मला वेळ भेटतो दुपारी.
हा. हा.
सकाळी जेवण झाल्यावर मुलं शाळेत गेल्यावर दुपारी 1-2 वाजता मला वेळ मिळतो 3 ते 5. मग त्यावेळेचा मी चांगला उपयोग करून घेतला. मी त्या वेळेमध्ये गाडी शिकले.
काय?
हो, गाडीचा क्लास केला मी. तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं नाही.
म्हणजे तू आज ठरवलंयस मला सरप्राईज देऊन ढगात घालवायचं.
नाही हो, असं काय बोलताय?
म्हणजे तू आज गाडी चालवणार आणि पुढे धडकवणार आणि तू प्लॅन केलायस मला मारण्याचा. खरं सांग, कोण सामील आहे यात?
असं का करेन मी?
कोण सामील आहे? म्हणजे तू गाडी चालवून माझा पत्ता कट करणार आहेस.
अहो असं घाबरू नका, खरंच द्या माझ्याकडे चावी.
असलं डोकं चालवलंयस काय? मला कंटाळले का? का म्हणजे तू गाडी चालणार आणि ही कुठं गाडी धडकवणार, म्हणजे मी आणि तू मग होय
झालं तुमचं? झाल्यावर सांगा आणि चावी द्या माझ्याकडे.
गाडी खरंच चालवशील?
खरंच चालवते.
आता काय म्हणावं हिला? हे परमेश्वरा, वाचव मला. चल, तुला मी एक संधी दिली गाडी चालवण्याची.
बसा.
बघूया आता काय होतंय. हे बघ, ह्याला टेरिंग म्हणतात, ह्याला डेअरिंग म्हणतात आणि ह्याला एक्सेलरेटर.
हा, सीट बेल्ट माहितीये का?
सीट बेल्ट कुठं आहे?
लावा आधी तो.
सीट बेल्ट इथं घावना झालाय. गाडी माझीच आहे का कोणाची आहे? चावी ऑन केली. अरे वा वा वा, गणपती बाप्पा, आता ह्या ड्रायव्हिंग मधनं तूच वाचव.
अहो घाबरू नका असं.
बघूया. बंद पडली, चालू झाली. पुढं गाडी आहे, पलीकडं हत्ती आहे, इकडं झाड आहे.
अहो माहितीये मला.
बघून व्यवस्थित. हा, अरे बापरे, इथं चालवायला लागली. अरे बापरे, आता धडकतोय का काय रे बाबा?